या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. कुचन नगर भागात आज पुन्हा एकदा गटारीचं पाणी आल्यानं नागरिकांनी पालिकेच्या प्रशासकीय कामाबाबत संताप व्यक्त केला. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून कुचन नगर परिसरात नळाला ड्रेनेजचं पाणी पुरवठा होतोय. याबाबत येथील नागरिकांनी संबंधित अधिकारी, झोन अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी आणून दाखवून दिलं तरी याबाबत कोणतीच कारवाई होत नसल्यानं नागरिक संताप व्यक्त करतात. या भागातील नगरसेवकांना सांगावं म्हटलं तर त्यांची मुदत संपून दोन वर्ष झालेत. त्यांचा अधिकाऱ्यांवर म्हणावा तेवढा प्रभाव नसल्यानं त्यांचे अधिकारी तितकंच लक्ष देताना दिसत नाहीत. आता या समस्यांबाबत नागरिकांनी काय करावं असा प्रश्न त्यांच्यासमोर पडलाय. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जातीनं जीव घेण्या प्रसंगांना तोंड देण्यापूर्वी या प्रश्नावर तोडगा काढणं गरजेचं आहे. गेले पंधरा वीस दिवसापासून या भागातील नागरिकांना पिण्याचं पाणी भेटत नाही. पाण्यासाठी या भागातील रहिवाशांच्या दारोदारी जाऊन पाण्यासाठी पायपीट करावी लागते. तरी संबंधित पाणी पुरवठा विभागानं तातडीनं लक्ष देऊन हा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी नागरिकांच्यातून व्यक्त केली जाते.
कुचननगरमध्ये पाणी एक ठिकाणी घाण पाणी यायला लागलं नळाला. म्हणजे कोणी हे केलं नाही. तक्रार केलं तर त्याचं काय हे करीना त्यांनी. एकदा येऊन बघून गेले, एवढंच खलास झालं. मग येऊन साहेब येऊन गेले एकदा, मग त्याच्यावर काहीच नाही. आता तर पूर्ण घाण यायला लागलं पाणी नळाला. सगळ्या पाईपलाईनमध्येच आहे घाण. वास एवढा वास यायला लागला आहे. आणि फिल्टर इथले लोक सगळे फिल्टर पाणी आणून प्या प्या लागलेत. ते आंघोळीला बी पाणी वापरासारखं नाही पाणी येणार ते.
मी कोचानगरचा रहिवासी असून प्रभाग क्रमांक नऊ येथे घाण पाणी येत आहे. ड्रेनेजचं पाणी नळात मिश्रण होऊन येत आहे. पाणी पा फार घाण आहे, पिण्यासारखे योग्य नाही. याबद्दल आम्ही तक्रार केली असताना नादरकर साहेब स्वतः आले, बघितलं, आमचं काम नाही म्हणून त्यांनी गेले. तरी आम्ही आमची समस्या कोण सोडवणार? याला दखल घ्यावी एवढी विनंती.
कुचनगर तीन बाग तीन, मी नागनाथ मल्लिकार्जुन बंडा गेल्या महिन्यापासून सोलापूर शहराचं स्वच्छ पाणी म्हणून सांगत आहे. मग कुचनगर या भागात ड्रेनेज मिश्रण पाणी येत आहे. या भागातील सर्व नागरिकांनी फिल्टरचे पाणी पित आहेत. वारंवार नादरगी साहेबाला सांगून सुद्धा हे काम करीना. त्यांना वारंवार फोन केला तर बी फोन रिसीव्ह करीना. आम्ही झोनमध्ये आठ म्हणजे झोनमध्ये गेलं तर बी साहेब कोणी दखल घेईना. पाण्याची बाटली आम्ही ऑफिसमध्ये ठेवल्यानंतर बी हे असलं घाण पाणी कसं प्यायचं? गॅस्ट्रो जर झालं तर याचा जबाबदार अधिकार राहतील.
गॅस्ट्रो गॅस्ट्रो जर झाला तर त्याचा अधिकार जबाबदार ते अधिकार राहतील. नागरिकांनी एवढंच आम्हाला एवढंच विनंती आहे, साहेबांना एकच विनंती आहे की या भागातील पाणी पिण्यासारखं पाणी पाठवावे ही नम्र विनंती आहे. परवा वॉशड वॉशड म्हणून केलं, ते वॉशड केलं नाही का नाही, पुन्हा ड्रेनेजचं पाणी येत आहे. असलं पाणी पिलं तर रोग येतं का नाही एवढं अधिकाऱ्यांनी सांगावे. या भागातील नागरिकांना रोज हॉस्पिटलमध्ये चालले तर दवाखान्यामध्ये पैसे घालायला येतात. अधिकाऱ्यांना एकच नम्र विनंती आहे, त्यांनी आम्हाला या भागात न नळाचं पाणी स्वच्छ पिण्यासारखं द्यावं ही नम्र विनंती आहे. नाहीतर आयुक्ताच्या घरासमोर येऊन हे पाणी आम्ही सांडणार आहे. आजच्या आज हा कंप्लीट झाला पाहिजे. जर नाही झालं उद्या सकाळी आयुक्ताच्या घरी येऊन हे पाणी तुमच्या घरी भेट देणार आहे.
म्हाताऱ्या माणसांना सगळं असं कोरड्या उलट्या वगैरे व्हायला लागल्यात, एकदम कडक असं पाण्यामध्ये क्लोरीन खूप प्रमाणामध्ये.
तीन आठवड्यापासून यायला लागला सर पाणी.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.